ज्ञानप्राप्ती यूट्यूब चॅनलवर तुमचं स्वागत आहे. गौराई ग गौराई आली या माझ्या घरी. गौराई ग गौराई आली या माझ्या घरी. नटून सजून झाली तयार, पैठणी साडी दिसतीया भारी. नटून सजून झाली तयार, पैठणी साडी दिसते भारी. गौराई ग गौराई आली या माझ्या घरी. गौराई ग गौराई आली या माझ्या घरी. नारळानी ओटी भरते, कुंकवाचा मळवट लावते. खणा नारळानी ओटी भरते, कुंकवाचा मळवट लावते. गौराई ग गौराई आली या माझ्या घरी. गौराई ग गौराई आली या माझ्या घरी. आई ग गौराई भाजी भाकरी खाऊन घे ग. गौराई ग गौराई भाजी भाकरी खाऊन घे ग. सांजच्या वेळेत आल्यात सख्या पिंगा फुगडी खेळायला. सांजच्या वेळेत आल्यात सख्या पिंगा फुगडी खेळायला. नाकात नथ कानात झुबे, नाचूया गाऊया घालूया पिंगा. काना नाकात नथ कानात झुबे, नाचूया घालूया पिंगा. गौराई ग गौराई आली या माझ्या घरी. गौराई ग गौराई आली या माझ्या घरी. नटून सजून आई कशी बसली या थाटात. नटून सजून आई कशी बसली या थाटात. हित गुज सांगू सुख समृद्धे नांदू दे घरात. हित गुज सांगू सुख नांदू दे घरात. पुरणाची पोळी केली आई खाऊन घे ग थोडी. पुरणाची पोळी केली आई खाऊन घे ग थोडी. गौराई ग गौराई आली या माझ्या घरी. गौराई ग गौराई आली या माझ्या घरी. गौराई पाहुणी आली या घरात, आनंद झाला या फार. गौराई पावनी आली या घरात, आनंद झाला या फार. दही भात थोडं खाऊन घे ग, गौरी निघाली या परत. भाताचा नैवेद्य केला. गौराई ग गौराई आली या माझ्या घरी.